कोल्हापुरात लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे असे फलक लावून सायकलीवरून अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी खासबाग परिसर ते प्रयाग तीर्थक्षेत्र या ठिकाणी अनोखी सायकल फेरी काढली. ही फेरी शहरात चर्चेचा विषय नक्कीच ठरलेली आहे. नेहमीच नागरिकांच्या प्रश्नांचे विषय घेऊन ते गमतीदार पद्धतीने मांडून लोकप्रबोधन करणाऱ्या पुरस्कृत पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीने अनेक गमतीदार फलक सायकलला लावून सायकल फेरी काढली होती. निमित्त होते सहलीचे. ही सायकल फेरी दुपारी 12च्या दरम्यान खासबाग येथून सुरू होऊन मिरजकर तिकटी मार्गे बिनखांबी गणेश मंदिर, माधवा रोड, पापाई तिकटी, कुंभार गल्ली, तोरसकर चौक, शिवाजी पूल व आंबेवाडी चिखली या मार्गे या ठिकाणी पोहोचली. परत त्याच मार्गाने खासबाग परिसरात आली. यामध्ये सायकलला लावलेले लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे हा फलक, तसेच कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झालेच पाहिजे, पेट्रोल फुकट मिळालेच पाहिजे, बंबात लाकूड गुळगुळीत, एकच मासा गाडगेवर रस्सा, हवेवर गाड्या चालल्याच पाहिजे, आबा घुमियू ह्योच नवरा पाहिजे, नवरीच्या पोशाखातील अभिनेत्री माधुरी दीक्षितचा फोटो असे अगदी गमतीदार लक्षवेधी फलक लावले होते. या सायकल फेरीचे संयोजन अशोक पवार, सचिन साबळे, जयदेव बोरपाळकर, विश्वनाथ पवार, रामभाऊ जगताप, श्रीधर जाधव, राजेश गायकवाड, अभिजित पवार आदी प्रमुख कार्यकर्त्यांनी केले होते.
हे अग अग पोरी फसलीस ग, आहा अग अग पोरी फसलीस ग, मुकाट गाडीत बसलीस ग. आता ये ना इकड, जाऊ जरा तिकड, ये ना.
हट बाजूला हो तू पोरार, हट बाजूला हो तू पोरार, डावू नको तुझा तोरार, शिर जोरा जा तुझा कागद राहील कोरा.
अग अग पोरी फसलीस ग,
हट बाजूला हो तू पोरार.
हे सजणी तुला सजवीन, संगतीन मिरवीन. हा सजणी तुला सजवीन, संगतीन मिरवीन. सोडून राग कानात सांग, होशील का माझी राणी?